हो.
दिलेलं आहे. ओके.
नागेश अक्कलकोट.
दिलेलं आहे. ओके.
नागेश अक्कलकोटकर यांच्याकडून सांगलीच्या पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस.
पुढची कुस्ती करा. बसा. चला, पुढची कुस्ती करा.
2 मिनिटं. हा, थांबा वस्तात, वस्तात थांबा. 2 मिनिटं वस्तात बसा खाली, खाली बसा.
द्या.
Yes yes.
तिथंच लावा जाऊ.
अरे थांब की 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. मला कळलं तरी पाहिजे की काय चाललंय पुढे.
डोसकं दिसायला काय?
निखिल गायकवाड हात वरती करा चालू कुस्तीनंतर आणि सागर भोईज चल की वर. निखिल गायकवाड, निखिल गायकवाड, गोकुळ वस्ताद तालीम, चला वरती. आणि ही कुस्ती लावण्यासाठी पंकज गजानन कुंजीर आपण आखाड्यात या. शिवाजी नाना कुंजीर, शरद बबन कापसे.
ऐका ना.
हा.
भुजंग गजानन कुंजीर.
भुजंग गजानन कुंजीर, चुकीची दुरुस्ती. आपण आखाड्यात या, विनंती.
चला, चूक बोल देणे घेणे. चला.
याच्यावर लाईव्ह करणार डबल.
शबास. हो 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 हो. आणि कुस्तीला प्रारंभ झाला. सलामी झाली मान्यवर पाहुणेंच्या शुभ हस्ते. निखिल गायकवाड हातवरती कर. गोकुळ वस्ताद तालीम आणि सागर भोई नाशिकचा पैलवान अशी कुस्ती लागली. ही कुस्ती 11,000ची कुस्ती.
पंच म्हणून.
हा.
बोला बोला, काय महत्वाचं?
हो.
पंच म्हणून विलास बापू कुंजीर पंच.
विलास बापू कुंजीर पंच आणि शिवतेज कामटे, काका पवार तालीम, काका पवार, गोविंद तात्या पवार, शरद पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये.
आणि
कामटे वस्तादांचा चिरंजीव फुरसुंगीचा पैलवान विजयी.
तारखेला पुण्याला आहे, 14.
चला, पुढची कुस्ती पुकारा.
चला, चालू कुस्तीनंतर पुढची कुस्ती. आप्पा मारकड आखाड्यात आणि कुलदीप इंगळे.
परत कोल्हापूर. हिंगोलीहून तिकडच.
ही कुस्ती लावण्यासाठी बाबुराव कैलासवासी बाबुराव बाळा तारू यांच्या स्मरणार्थ ह ब प एकनाथ बाबुराव तारू, गोविंद बाबुराव तारू आणि मारुती बाबुराव तारू, सर्व तारू बंधूंना विनंती, आपण आखाड्यात या कुस्ती लावण्यासाठी.
त्यामुळे कोल्हापूरला.
कैलासवासी बाबुराव बाळा तारू यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागणार आहे. हरिभक्त परायण एकनाथ बाबुराव तारू महाराज, आपण आखाड्यात चला. माजी ग्रामपंचायत सदस्य गोविंद बाबुराव तारू, आपण आखाड्यात चला. मारुती बाबुराव तारू, 11,000ची कुस्ती आहे.
तो चांगला आहे, ते काढा, हे लावा. कुठला?